सोलापूर सोशल फाउंडेशनच्या वतीनं समस्त सोलापूरकरच्या मदतीनं चाळीस ते पंचेचाळीस लाख नागरिकाच्या संमतीनं सहकार्यान सोलापूर जिल्ह्याची यात्रा यावर्षी पहिल्यापासून सुरुवात करतोय त्याची सुरुवात सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपासून करतोय सत्तावीस सप्टेंबर हा जागतिकी पर्यटन दिन आहे आणि दोन ऑक्टोबर हे महात्मा गांधी जयंती आहे सत्तावीस सप्टेंबरच्या निमित्तानं पर्यटन करावं आणि महात्मा गांधींच्या स्वप्नातलं खेड्याकडे चला स्वच्छता ही संकल्पना घेऊन हा सप्ताह करतोय आपल्या माध्यमातून जिल्हा जिल्ह्याच्या बाहेरील लोकांना मी आवाहन करतोय की सोलापूर जिल्ह्यातली आपण प्रवास करा पर्यटन करा जे सोलापूर जिल्ह्यातले आहेत बाहेर आहे बाहे त्या समस्त सोलापूरकरांना विनंती करतोय दोन दिवस आपल्या सोलापूर साठी तुम्ही द्या सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शाळा असल माध्यमिक शाळा असल प्राथमिक शाळा असल महाविद्यालय असतील या सगळ्यांना सुद्धा सहली आपला तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात जावा ज्याला कुठे जायचंय तिथे जा महिला बचत गटांनी सुद्धा वेगळी उत्पादन बघावी शेतकऱ्यांनी सुद्धा या निमित्तानं वेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्यापेक्षा चांगलं कोण पिकवत आहे ते पाहावं आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करावा सरपंचाला सुद्धा मी आव्हान करतोय तुमच्या मार्फत की त्यांनी सुद्धा आपल्यापेक्षा चांगल्या ग्रामपंचायती कुठल्या आहेत त्याचं अनुकरण आपल्याला करता येते का पाहावं जेणेकरून जिल्हा अंतर्गत काय चाललंय आपल्या जिल्ह्यात चांगलं काय आहे या सगळ्या गोष्टी एकमेकाला व्हावी बाहेरच्या लोकांना सुद्धा काही ठराविक मंदिरं माहिती आहेत ठराविक धार्मिक स्थळं माहिती आहेत परंतु ह्याच्या बाहेर, बाहेर अनेक स्थळं आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये काही स्थळं चांगली चांगली आहेत मला असं वाटतं ज्याला जे स्थळ आवडते धार्मिक स्थळ आवडू ऐतिहासिक स्थळ आवडू प्रेक्षणिक स्थळ असू एखादं चांगलं गाव असू किंबहुना कृषी पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणात आता सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहेत कृषी पर्यटन असलेलं शेतामध्ये मुक्काम करा शेतामध्ये मुक्काम करावा पण मला असं वाटतं की हा जिल्ह्यामध्ये हा पहिला प्रयोग आहे हा जिल्ह्याचा जिल्ह्याची जत्रा आपण करावं लागलेला आहे जिल्हा पर्यटन सप्ताह म्हणून करतोय मी सर्वच नागरिकांना समस्त महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा नम्र आव्हान करतोय आपण या ठिकाणी यावं पांडुरंगाचं दर्शनाबरोबर अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाबरोबर कुडलसंगमेच्या हरिहरेश्वरच्या अरे दर्शनाबरोबर ग्रामदैत दैवत सिद्धरामेश्वरच्या बरोबर असे अनेक धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी जावा दर आशीर्वाद घ्या आणि आम्हा सोलापूरकरांना योग्य ते मार्गदर्शन करून सोलापूर हे कसं सुधरण याच्यासाठी मार्गदर्शन करावं आणि सोलापूर सुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न हा सोलापूर जिल्हा व्हावा बौद्धिकदृष्ट्या संपन्न व्हावा सुसंस्कृत सोलापूर जिल्हा व्हावा याच्यासाठी सर्वांनी मिळून करा प्रयत्न करावा खूप खूप धन्यवाद माहीत नाही मला पण प्रयोग आहे आणि सुदैवानं राज्य सरकारने ज्या ज्या दोन वेगवेगळे प्रयोग आहेत सध्या म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्रबाई मोदी यांचा सतरा सप्टेंबरला काल हा जन्मदिवस होता आणि दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा सप्ताह म्हणून तीन टप्प्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये पानान रस्ते असतील दुसरा टप्पा प्रत्येकाला घर देणं असेल आणि तिसरा टप्पा जिल्हाधिकाऱ्याला अधिकार दिले तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं तालुक्याच्या दृष्टीनं गावाच्या दृष्टीनं काही वेगळं करायचं असेल तर ते जिल्हाधिकाऱ्याला दुसरं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार जे जाहीर केलेले आहेत त्याची सुरुवात सुद्धा काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेले आहे त्याच्यात सुद्धा पुरस्कार जे आहेत तालुका स्तरावर तीन पुरस्कार आहेत बक्षीस आहेत जिल्हा स्तरावर तीन बक्षीस आहेत विभाग स्तरावर तीन बक्षीस आहेत राज्य स्तरावर तीन बक्षीस आहेत त्याचा जर संदर्भ घेतला तर मला असं वाटतं की मला हे सर्व गोष्टी पूरक आहेत गाव समृद्ध होतात की ऑटोमॅटिक लोक गावाकडे येण्याचं आकर्षण वाढत असतं आणि मला असं वाटतं की सरकारचं सुद्धा अप्रत्यक्ष ह्या योजनेला सपोर्ट असल्यासारखा झालेला आहे आणि त्याचा फायदा आम्ही समस्त सोलापूरकर नक्की घेऊ